नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साथ ही साथ बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ आलेल्याची अपडेट तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो बघा मित्रांनो, आपण व्हिडिओ सिरीजमधला हा पुढचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर पहिला प्रश्न आहे आपला, नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणत्या विषयाकरता दिला जातो? तर बघा, नोबेल पुरस्कार हा कोणत्या विषयाकरिता आहे, तर जरा चुकलेला आहे, विषयाकरता दिला जातो तर तो आहे भौगोलिकशास्त्र, रसायनशास्त्र, साहित्यशास्त्र यापैकी सर्व. त्याचं उत्तर काय येतं मित्रांनो? यापैकी सर्व हे त्याचं उत्तर येत आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो आपला, विजेच्या दिव्यात खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरतात? बघा नॉर्मल प्रश्न आहेत सर्व. विजेच्या दिव्यात खालीलपैकी कोणती तार वापरतात? तर ती टंगस्टन ही तार वापरतात. कोणती? टंगस्टन ही तार वापरतात. टंगस्टनची तार वापरतात कशात? विजेच्या दिव्यात. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, <clears throat> बावन्न दरवाजाचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? बघा बावन्न दरवा म्हणजे दरवाजांचं शहर कोणतं आहे? तर बावन्न दरवाजांचं शहर आहे संभाजीनगर. कोणतं? संभाजीनगर. पहिलं त्याचं नाव औरंगाबाद होतं बघा. आणि पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. दिल्ली इथं काय आहे? इंडिया गेट आहे की गेट ऑफ इंडिया आहे, हे तुम्ही सांगा. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो चार नंबरचा, भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आला आहे? बघा भारतात सर्वात मोठा, आशियातला सगळ्यात मोठा म्हणजे श्रीलंका, पाकिस्तान वगैरे, अफगाणिस्तान, बांगलादेश, नेपाळ, चीन यांच्यापेक्षा सुद्धा भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. तर तो कुठे उभारला आहे असं विचारलेलं आहे. तर तो कुठं? रेवा येथे उभारला आहे. कुठं? रेवा, मध्य प्रदेशमध्ये उभारलेला आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो पाच नंबरचा, महाराष्ट्राचे नवीन मुख्य सचिव कोण आहेत? बघा जी केचा प्रश्न आहेत. तर महाराष्ट्राचे नवीन मुख्य सचिव कोण आहेत? तर नितीन करीर हे महाराष्ट्राचे नवे मुख्य सचिव आहेत. कोण? नितीन करीर. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो सहा नंबरचा, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? बघा सहा नंबरचा प्रश्न आहे, पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? तर ती आहे नर्मदा नदी ही पश्चिम वाहिनी नदी आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो सात नंबरचा, खालीलपैकी कोणाला भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला नाही? खालीलपैकी कोणाला भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला नाही? तर त्याचं उत्तर आहे सात नंबरच्या प्रश्नाचं महात्मा गांधी यांना भारतरत्न मिळालेला नाही. बघा कोणाला? महात्मा गांधी यांना. तर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना मिळालेला आहे, सी राजगोपालचारी यांना मिळालेला आहे, श्री काय डॉक्टर सी व्ही रमन यांना पण मिळालेला आहे. नेक्स्ट प्रश्न आहे आठ नंबरचा, संत गोरोबा कुंभार यांची समाधी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा, संत गोरोबा कुंभार यांची समाधी कुठे आहे? तर ते आहे धाराशिव येथे. कुठे? धाराशिव. पहिलं उस्मानाबाद हे नाव होतं त्याचं, आता धाराशिव आहे. नेक्स्ट प्रश्न आहे नऊ नंबरचा, नॅशनल पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? हे सर्वांनाच माहिती असेल. नऊ नंबरचा प्रश्न आहे, नॅशनल पोलीस अकॅडमी कुठे आहे? तर हैदराबाद आहे. आपले महाराष्ट्र पोलीसची कुठे आहे? तर नाशिक येथे आहे बघा मित्रांनो. नेक्स्ट प्रश्न आहे, एक हेक्टर बरोबर किती चौरस मीटर? बघा, एक हेक्टर बरोबर किती चौरस मीटर? तर ते आहे दहा हजार चौरस मीटर. नेक्स्ट प्रश्न आहे अकरा नंबरचा, जिथे आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते ती जागा म्हणजे काय? जिथे जमीन जमिनीला म्हणजे आकाशाला जमीन किंवा जमिनीला आकाश टेकलेले दिसते त्या ठिकाणाला काय म्हणतो आपण? तर त्या ठिकाणाला आपण काय म्हणतो? क्षितिज समांतर. आणि स्कायलाईनला आपण काय म्हणतो? जिथं आपण डोंगर असतं बघा, डोंगर आणि त्याच्या पलीकडे जर सूर्य असेल तर ती व्यक्ती आपल्याला वरती दिसते, तर ती स्कायलाईनच्या वरती आहे असं समजलं जातं. सनसेट पॉईंट म्हणजे सूर्याचा तिथून दर्शन होणारा पॉईंट असा अर्थ होतो त्याचा. नेक्स्ट प्रश्न आहे, महाभारतातील धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचे नाव काय होते? बघा, धृतराष्ट्र या रा राजाच्या पत्नीचं नाव काय होतं? तर बारा नंबरचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे तीन नंबर, गांधारी हे धृतराष्ट्राच्या पत्नीचं नाव होतं. नेक्स्ट प्रश्न आहे तेरा नंबरचा, भारतात पोलीस स्मृती दिन म्हणून कोणता दिवस पाळण्यात येतो? बघा, पोलीस स्मृती दिन सर्वांनाच माहिती असेल, किती तारखेला पाळला जातो? तर तो पाळला जातो एकवीस ऑक्टोबरला. नेक्स्ट प्रश्न आहे चौदा नंबरचा, डायबिटीज मधुमेह विकाराच्या व्यक्तीच्या रक्तातील कोणता घटक नियंत्रणात राहत नाही? बघा, कोणता घटक नियंत्रणात राहत नाही डायबिटीस व्यक्तीच्या? तर ते काय राहत नाही? शर्करा म्हणजे साखर. बघा, डायबिटीस कोण म्हणतो? साखरचा चहा त्यांना पिता येत नाही किंवा पित नाहीत लोक, त्यांना डायबिटीस असतो त्या लोकांना. खाण्याचा सोडा म्हणजे काय? बघा, खाण्याच्या सोड्याचं नाव काय आहे? सोडियम बायकार्बोनेट म्हणजे खाण्याचा सोडा. काय? सोडियम बायकार्बोनेट म्हणजे खाण्याचा सोडा. नेक्स्ट प्रश्न आहे सोळा नंबरचा, दहशतवादाशी संबंधित गुन्ह्याचा तपास करण्यासाठी विशेषरित्या तयार करण्यात आलेली यंत्रणा कोणती? बघा, दहशतवादासाठी संबंधित गुन्ह्याचा तपास करण्यासाठी एन आय ए ही संस्था आहे. नेक्स्ट प्रश्न आहे सतरा नंबरचा, शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? सतरा नंबरचा प्रश्न आहे, शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिला आहे. यांनी पुण्यात पहिली शाळा सुरू केली बघा महिलांची.
मानवी पेशीमध्ये गुणसूत्राच्या किती जोड्या असतात? बघा, मानवी पेशीमध्ये गुणसूत्राच्या जोड्या ना की गुणसूत्र किती. पहिला प्रश्न आहे गुणसूत्र आणि दुसरा पर्याय आहे काय? गुणसूत्राच्या जोड्या, म्हणजे दोन नंबरचं याचं उत्तर आहे. सव्वीस अरे सॉरी तेवीस जोड्या असतात आणि शेहेचाळीस गुणसूत्र असतात. किती? तेवीस जोड्या असतात. तर इथं प्रश्न काय आहे, जोड्या किती असतात? तर तेवीस. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, अठरा नंबरचा झाला. एकोणीस नंबरचा, एक अश्वशक्ती म्हणजे किती वॅट? बघा, एक अश्वशक्ती म्हणजे किती वॅट? सातशे शेहेचाळीस वॅट म्हणजे एक अश्वशक्ती किंवा एक अश्वशक्ती म्हणजे सातशे शेहेचाळीस वॅट. नेक्स्ट प्रश्न आहे वीस नंबरचा, महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या. बघा, आता विधानसभा, लोकसभा, राज्यसभा हे सर्व प्रश्न मी ह्यात घेतलेले आहेत. तर बघा, महाराष्ट्र विधानसभेची, कन्फ्यूज होऊ नका तुम्ही. विधानसभा म्हणजे काय? विधानसभेची लोकसंख्या. आता आपली विधानसभा आहे बघा, आता निवडणूक होणार आहे विधानसभेची, तर किती? दोनशे अठ्ठ्याऐंशी सभासद आहेत. किती? दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे आमदार, खासदारला लोकसभा असते काय. बघा, त्र्यंबकेश्वर येथे कोणती नदी उगम पावते? बघा, त्र्यंबकेश्वर येथे कोणती नदी उगम पावते? तर त्र्यंबकेश्वर येथे गोदावरी नदी उगम पावते. नेक्स्ट प्रश्न आहे, कॅनडाची राजधानी कोणती आहे? बघा, कॅनडा या देशाची राजधानी कोणती आहे? कॅनडाची राजधानी काय आहे मित्रांनो? तर बावीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ओटावा. ओटावा ही कॅनडाची राजधानी आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, पृथ्वी स्वतःभोवती फिरते या क्रियेला काय म्हणतात? पृथ्वी स्वतःभोवती फिरते या क्रियेला काय म्हणतात? तर त्या क्रियेला काय म्हणतात? परिवलन. का? स्वतःभोवती फिरणे म्हणजे परिवलन. दुसऱ्या भोवती फिरणे म्हणजे परिभ्रमण. दुसऱ्या भोवती त्याला काय म्हणतो आपण? परिभ्रमण. तर याचं उत्तर काय आहे मित्रांनो? परिवलन हे आहे. नेक्स्ट प्रश्न आहे चोवीस नंबरचा, खालीलपैकी कोणती कोणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केलेली आहे? खालीलपैकी कोणी पीपल्स एज्युकेशनची सोसायटीची स्थापना केलेली आहे? तर चोवीस नंबरचा प्रश्न आहे, त्याचं बाबासाहेब आंबेडकर हे उत्तर आहे. काय? बाबासाहेब आंबेडकर. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, एकोणीसशे छप्पनच्या भाषावार प्रांत पुनर्रचना कायद्यानुसार भारतात सर्वप्रथम अनुक्रमे किती भाषिक राज्य व केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती करण्यात आली आहे? बघा, जरा किचकट प्रश्न आहे, म्हणजे लक्षात ठेवण्यासारखा आहे, सोपा आहे पण किचकट आहे थोडा. एकोणीसशे छप्पनच्या भाषावार म्हणजे इथं कन्फ्युजन करण्यासाठी फक्त एकोणीसशे छप्पन दिलेलं आहे. भाषावार प्रांत पुनर्रचना एकोणीसशे छप्पनलाच अस्तित्वात आली होती. तर पंचवीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? चौदा राज्य आणि सहा केंद्रशासित प्रदेश.
नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो सव्वीस नंबरचा, सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये कोणत्या सांकेतिक पोलीस कारवाईद्वारे हैदराबाद हे संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यात आलं? बघा एकोणीसशे अठ्ठेचाळीसला म्हणजे भारत कधी स्वतंत्र झाला? एकोणीसशे सत्तेचाळीसला. तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला ही संस्थानं हैदराबाद वगैरे गोवा ही संस्थानं वेगळी होती मित्रांनो. गोवा तर एकोणीसशे साठला आपल्या भारतात विलीन झालेला आहे. भारत हा एकसंघ नव्हता मित्रांनो, प्रत्येक अशी संस्थानं होती. इकडं हैदराबाद झालं, गोवा झालं, महाराष्ट्र राज्य, असं म्हणजे प्रत्येक राज्याचं राजा होता ना, प्रत्येक राज्याचा राजा वेगळं वेगळं संस्थान घेऊन होता. गोवा झालं, इकडं सिक्कीम झालं, असे प्रत्येक राज्य परत परत ती भारतात मिळून गेली. त्याला काय म्हणतो आपण? हैदराबाद हे संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यात आलं. म्हणजे ऑपरेशन केली परत कोणी, सरदार वल्लभभाई पटेल त्यावेळेस गृहमंत्री होते, त्यांनी ती ऑपरेशन करून त्यांना भारतात विलीन करून घेतलं. मग एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हैदराबाद संस्थानाला विलीन करण्यासाठी कोणतं ऑपरेशन राबवलं होतं? तर ते ऑपरेशन पोलो राबवण्यात आलेलं होतं. कोणतं? Operation polo. बघा ऑपरेशन पोलो हे त्याचं उत्तर आहे. नेक्स्ट प्रश्न आहे सत्तावीस नंबरचा, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? पांढरे सोने पिकवणारा सगळ्यांनाच माहिती असेल, यवतमाळ जिल्हा म्हणून ओळखला जातो. काय? यवतमाळ जिल्ह्याला पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर सोलापूर जिल्ह्यात ज्वारी प्रसिद्ध आहे. सिंधुदुर्गमध्ये <clears throat> काजू उत्पादन होतं. डहाणू येथे चिकू उत्पादन होतं. बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? बघा सर्वात लहान आणि सर्वात मोठा. सर्वात लहान आहे नवी मुंबई, सर्वात लहान आहे बघा नवी मुंबई. तर सर्वात मोठा काय आहे? अहमदनगरचं क्षेत्रफळ आहे. कशाचं? अहमदनगरचं क्षेत्रफळ हे सर्वात जास्त आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी कोणता आहे? बघा महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता आहे? एकोणतीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे शेकरू. सगळ्यांनाच माहिती असेल शेकरू हे आहे. तर वाघ हे महाराष्ट्राचं नसून देशाचं आहे. देशाचं आहे, काय आहे? देशाचं चिन्ह आहे ते वाघ आहे. बघा जास्त उत्तर काय आहे आपलं? तर शेकरू हे त्याचं उत्तर आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प. बघा पहिला अणुविद्युत काय आहे? इथं महत्त्वाचं काय आहे बघा, अणुविद्युत प्रकल्प येथे टिंबटिंब येथे उभारण्यात आला आहे. बघा कुठं? तर अणुविद्युत तारापूर येथे उभारण्यात आलेला आहे. कुठं? तारापूर कुठे आहे? ठाण्यात आहे की कुठं आहे? गो गुजरातमध्ये आहे ते तुम्ही सांगा. नागालँड या राज्याची राजधानी कोणती? बघा दोन राज्याची मी राजधानी आहे, सॉरी दोन, एक देशाची कॅनडाची घेतलेली आहे आणि एक नागालँड राज्याची घेतलेली आहे. प्रत्येक राज्यांच्या राजधान्या तुम्ही पाठ करून ठेवा, कारण काय एखादी तुम्हाला विचारली जाऊ शकते. आणि हे सेवन सिस्टरमधलं म्हणजे वेस्टर्न साईडचं आपल्या पश्चिम साईडचे आहेत, <clears throat> sorry पूर्व साईडचे राज्य आहेत. नागालँड राज्याची राजधानी कोणती आहे? तर त्याची राजधानी काय आहे मित्रांनो? नागालँडची राजधानी कोहिमा आहे. आगरतळा कशाचे आहे? इम्फाळ कशाचे आहे आणि इटानगर कशाचे आहे? तुम्ही इटानगर गुजरातचे आहे का गांधीनगर आहे ते तुम्ही सांगा. नेक्स्ट प्रश्न आहे, संसदेने मंजूर केलेल्या जम्मू काश्मीर अधिकृत भाषा विधेयकानुसार कोणत्या भाषांना जम्मू काश्मीरसाठी अधिकृत भाषा म्हणून मंजुरी दिली आहे? बघा, आता केंद्रशासित प्रदेश झालेला आहे तर तिथं दे दोन तीन देशा म्हणजे कोणत्या भाषांना जम्मू काश्मीरसाठी अधिकृत भाषा म्हणजे आपली महाराष्ट्राची कशी मराठी भाषा आहे तशी बाकी देश म्हणजे जम्मूची कुठली आहे? तर बघा मित्रांनो, बत्तीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर वरील सर्व म्हणजे हिंदी पण आहे, डोंगरी पण आहे आणि काश्मीरी या तीन व भाषांना त्यांची अधिकृत भाषा म्हणून ओळखलेलं आहे. महाराष्ट्रात फक्त मराठी भाषाच ओळखली जाते. बारडोली सत्याग्रहाचे नेते कोण आहेत? बघा, तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, एक नंबरचं उत्तर आहे त्याचं बारडोली सत्याग्रहाचं सरदार वल्लभभाई पटेल. बघा, सत्याग्रह बारडोली त्यांनी केलेला आहे. <clears throat> Next प्रश्न आहे, महाबलीपूरची स्थापना कोणी आहे? बघा, या गा गावाची स्थापना आहे, महाबलीपूरची स्थापना कोणी केलेली आहे? तर चौतीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? एक नंबरचं, तर पल्लव यांनी महाबलीपूरची स्थापना केली आहे. कोणी? पल्लवांनी. नेक्स्ट प्रश्न आहे पस्तीस नंबरचा, महात्मा गांधीचे राजकीय गुरु. बघा, महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु, माणूस कितीही मोठा असला तरी त्याला गुरु असणं आवश्यक आहे. तर महात्मा गांधींचे राष्ट्रीय गुरु कोण आहेत? तर बघा, पस्तीस नंबरचा सर्वांनाच माहिती आहे, गोपाळकृष्ण गोखले हे आहेत. आणि गोपाळकृष्ण गोखलेंचे गुरु कोण आहेत तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, पर्यावरण संरक्षण अधिनियम प्रथम कधी अस्तित्वात आला? पर्यावरण संरक्षण अधिनियम कधी अस्तित्वात आला? तर तो आला एकोणीसशे शहाऐंशी रोजी. बघा, सहकार कायदा कधी आला? एकोणीसशे चार रोजी. हे पण विचारलं जाऊ शकतो बघा, सहकार कायदा. नेक्स्ट प्रश्न आहे, सुवर्ण मंदिर गोल्डन टेम्पल कोठे आहे? बघा, सुवर्ण मंदिर अमृतसर येथे आहे. कुठे? अमृतसर येथे सुवर्ण मंदिर आहे, प्रसिद्ध आहे बघा ते. जंजिरा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा, जंजिरा किल्ला बघा मराठीशाहीत जिंकू न शकणारी म्हणजे अवघड होता हा किल्ला. संभाजी महाराजांनी याच्यावर चढाई केली ती पण ते जिंकू शकले नाहीत. ह्याची एक शोकांतिका आहे आपल्यासाठी. हा समुद्रात आहे, चारी बाजूने याला पाणी आहे. जंजिरा किल्ला हा निजामांनी बांधलेला होता. कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तो आहे रायगड येथे. कुठं? रायगड येथे. नेक्स्ट प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या सरोवराची निर्मिती एका उल्कापातामुळे झाली आहे? कशाची? एका सरोवराची निर्मिती उल्कापातामुळे निर्माण झालेलं आहे ते लोणार सरोवर आहे. ते कुठे आहे? बुलढाणा येथे आहे. कुठे?
बुलढाणा जिल्ह्यात आहे. नेक्स्ट प्रश्न आहे चाळीस नंबरचा, महाराष्ट्र विधान परिषद सदस्य कालावधी किती आहे? बघा, विधान परिषदेचा कालावधी विचारला आहे सदस्याचा, तर मी मग काय सांगितलं होतं, लोकसभेचे सदस्य संख्या, विधानसभेचे लोक सदस्य संख्या, त्यांचा कालावधी पाच वर्षाचाच असतो. तर विधान परिषदेचा किती असतो? तर सहा वर्ष असतो. किती? सहा वर्ष. पंचायत राज प्रणाली कोणत्या तत्वावर आधारित आहे? पंचायत राज प्रणाली विकेंद्रीकरण या तत्वावर आधारित आहे. लोकसभेत महाराष्ट्र राज्याच्या किती जागा? बघा, हे तर लोकसभेचं सांगितलं आहे. लोकसभेचे सदस्य संख्या किती आहे? अठ्ठेचाळीस सदस्य हे महाराष्ट्रात निवडून जातात, ते आहेत खासदार. आणि आमदार किती? दोनशे अठ्ठ्याऐंशी. चौदा बँकेचे राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी झाले आहे? तर ते एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झालेलं आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो चव्वेचाळीस नंबरचा, देशाचे वित्तीय धोरण कोण तयार करते? बघा, देशाचं वित्तीय धोरण वित्त मंत्रालय तयार करतं. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, यापैकी कोणते चरबी विद्राव्य जीवनसत्व आहे? म्हणजे ज्याच्यात चरबी विरघळत नाही, विद्राव्य जीवनसत्व नाही म्हणते बघा, तर ते काय आहे? जीवनसत्व सी. नेक्स्ट प्रश्न आहे सेहेचाळीस नंबरचा, सायटोकाईन स्टॉर्म कशाशी संबंधित आहे? बघा, हाहाकार माजवलेला आता चार वर्षापूर्वी, तो आहे कोरोना हा रोग, त्याच्याशी संबंधित सायटोकार्म हे नाव आहे. सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? सागरेश्वर सांगली या जिल्ह्यात आहे अभयारण्य. नेक्स्ट प्रश्न आहे, स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती आहे? बघा, स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची एकोणीसशे सॉरी <laughs> एकोणीसशे नाही, एवढा उंच नसतो तो, तर ते किती आहे? एकशे ब्याऐंशी एकशे ब्याऐंशी मीटर त्याची उंची आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, कृष्णा नदीचे उगमस्थान कोठे आहे? कृष्णा नदीचे उगमस्थान महाबळेश्वर सातारा येथे आहे. नेक्स्ट प्रश्न आहे लास्ट नंबरचा, भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत? हा जी केचा प्रश्न आहे. कशाचा? जी केचा प्रश्न आहे मित्रांनो. तर आता सध्या कोण आहेत? डॉक्टर धनंजय वाय चंद्रचूड हे भारताचे सरन्यायाधीश आहेत. कोण? भारताचे सरन्यायाधीश आहेत. या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. जय हिंद मित्रांनो.